Mount litera zee स्कूलची यशस्वी वाटचाल. महागावसारख्या ग्रामीण भागात आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देण्याचा मानस मनात ठेवून Mount litera zee स्कूलची स्थापना महागाव येथे करण्यात आली. महागावसह परिसरातील विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण घेण्यासाठी इतरत्र जावे लागत होते, परंतु Mount litera zee स्कूलच्या स्थापनेनंतर महागावसह तालुक्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची सोय उपलब्ध झाल्यामुळे तालुक्यातील पालक वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे. Mount litera zee स्कूलच्या उपाध्यक्ष Ketaki vishal pande यांची मराठी नाईन न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी घेतलेली विशेष मुलाखत.
नमस्कार, मराठी नाईन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महागाव इथे आहोत. महागाव तालुक्यातील एक अशा व्यक्तिमत्वासोबत आज आपण चर्चा करणार आहोत की त्यांनी महागाव तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा जी आहे महागाव येथे स्थापन केलेली आहे. तर ताई, सर्वप्रथम मराठी नाईन न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, तुमचा आमच्या श्रोत्यांना परिचय द्या.
नमस्कार, मी Ketaki Vishal Pande, Director of the Mount Litera Zee School Mahagaon branch आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाची प्रदेशाध्यक्ष.
महागाव सारख्या ग्रामीण भागामध्ये Mount litera zee school सारखी शाळा स्थापन करण्याची संकल्पना तुमच्या मनात कशी काय?
जेव्हा आमच्या निदर्शनास आलं की आमच्या महागाव क्षेत्रामध्ये क्वालिटी ऑफ एज्युकेशन प्रोव्हाइड करणारी एकही शाळा नाही आहे, ज्या पालकांना संभव होतं ते त्यांच्या मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी बाहेरगावी मोठ्या शहरांमध्ये शिफ्ट झाले व काही मुलांना पुसदला पस्तीस किलोमीटर येणं जाणं असा सत्तर किलोमीटरचा प्रवास करून त्यांना पुसदला जावं लागायचं. त्यावेळेला आम्ही ठरवलं की क्वालिटी ऑफ एज्युकेशन आम्ही आमच्या एरियामध्ये मुलांना प्रोव्हाइड करू.
एकीकडे पाहायला गेलं तर अ, महागाव सारख्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अ, नांदेड किंवा पुसद अशा ठिकाणी अ, शिक्षणासाठी जावं लाग लागायचं.
बरोबर,
या शाळेच्या स्थापनेमुळे त्यांचा हा जो संघर्ष आहे तो एका या जागी थांबताना दिसतो.
अगदी बरोबर.
Mount litera zee school इतर शाळांपेक्षा काय वेगळं देणार तुम्ही विद्यार्थ्यांना?
Mount Litera Zee School is a chain of school in India operated under the Zee Learn Limited. The school aim is to provide a comprehensive and balanced education to the children, balancing upon both academic excellence and holistic development. The school aim is to provide a twenty-first century education system that prepare the student for their leadership role in future. The school is known for their uh, innovative teaching method and that modern infrastructure and integration of technology in their learning process.
अ, महागाव सारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण तुम्ही देत आहात, परंतु पालकाच्या मनात अशी सुद्धा भीती असू शकते की या शाळेची फी ही जास्त असू शकते. तर तुम्ही फी वगैरे तुमच्या शाळेची कशी ठेवली?
नफ्यापेक्षा सेवा महत्त्वाची मानली. आमच्या शाळेची जी फी आहे ती इतर आंतरराष्ट्रीय शाळेच्या फीपेक्षा साठ सत्तर पर्सेंटनी कमी आहे. हाच ध्येय मनात ठेवून शाळा काढण्यात आलेली आहे.
सध्या शिक्षणामध्ये जी आहे ती मोठी स्पर्धा चालू आहे. तुम्ही तुमच्या शाळेच्या माध्यमातून इतर शाळांपेक्षा तुमच्या विद्यार्थ्यांना वेगळं काय देणार?
भाषिक कौशल्य, सर्जनशीलता, आत्मविश्वास हे तीन घटक मुलांमध्ये लहानपणापासूनच इथे विकसित होतील. इथले इथे शिकणारा प्रत्येक विद्यार्थी समोर चालून लिडरशिप रोलसाठी प्रिपेअर होईल.
महागावसारख्या ग्रामीण भागामध्ये आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा सुरू कर करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागला?
ग्रामीण भागातील पालकांची शंका, शिक्षकांची निवड व सुरुवातीचा आर्थिक भार हे सगळं एक खूप मोठं आव्हान होतं आमच्यासाठी.
तुम्ही महागाव सारख्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा स्थापन केली, परंतु हे सगळं करत असताना तुम्ही शिक्षकांची निवड कशा प्रकारे केली?
विषय ज्ञानासोबत संवाद कौशल्य, मुलांवर प्रेम, सातत्य हे सगळं आम्ही शिक्षकांची निवड करताना बघत असतो. इथला प्रत्येक शिक्षक रिलेटेड सब्जेक्टमध्ये मास्टर डिग्रीसोबत बी एड आणि एम एडसुद्धा आहे आणि एक्सपिरियन्ससुद्धा.
विद्यार्थ्यांच्या चांगल्या शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही कोणकोणत्या उपक्रमांना प्राधान्य देणार आहात?
आमच्या Mount litera zee school Mahagaon ब्रांचमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच अकॅडमिक एक्सलन्स आणि होलिस्टिक डेव्हलपमेंट अशा प्रकारचा सर्वांगीण विकास इथे मुलांचा होईल. आमच्या शाळेतून शाळेमध्ये शिकणारा प्रत्येक मुलगा हा समोरच्या सर्व आव्हानासाठी तयार होईल.
तुमच्या शाळेच्या माध्यमातून तुम्ही विद्यार्थ्यांना कोणकोणत्या सुविधा पुरवणार आहात?
Mount litera zee school Mahagaon ब्रांचमध्ये प्रत्येक वर्ग हा एक डिजिटल वर्ग आहे. ए I board इथे प्रत्येक वर्गामध्ये स्थापन केलेला आहे. सोबतच इनडोअर व आउटडोअर प्ले झोन आहे. बास्केटबॉल, फुटबॉल, क्रिकेटसाठी वेगवेगळ्या पिच बनवलेल्या आहे. सोबतच मुलांना पिण्याकरता filter water, C C T V कॅमेरासह पूर्ण सेफ्टीची, सिक्युरिटीची इथे सगळी लक्ष ठेवलं जाईल. चार एकरमध्ये पसरलेलं हे पूर्ण परिसर, पंधरा हजार स्क्वेअर फूटमध्ये बनलेली ही विशाल इमारत, सोबतच स्विमिंग पूल सारख्या कितीतरी सुविधा आम्ही इथे मुलांना दर्जेदार शिक्षणासोबत उपलब्ध करून देत आहोत.
महागाव सारख्या ग्रामीण भागामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची जी शाळा तुम्ही चालू केली, परंतु महिला उद्योजक म्हणून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागलं?
खरं बघायला गेलं तर हा प्रवास एक खूप संघर्षमय प्रवास होता, पण संतोषजनक पण राहिला.
खूप अडथळे आले, पण आत्मविश्वासाने सगळं काही व्यवस्थित पार पडलं. ते म्हणतात ना, यूं ही नहीं मिल जाती मंजिल आसानी से, यूं ही नहीं मिल जाती मंजिल आसानी से, एक जुनून सा दिल में जगाना पड़ता है. पूछा जब चिड़िया से कैसे बनता है आशियाना, पूछा जब चिड़िया से कैसे बनता है आशियाना, तो बोली तिनका तिनका जुटाना पड़ता है. तसंच काहीतरी.
Mount litera zee school सारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण संस्था तुम्ही महागावसारख्या ग्रामीण भागात आणली, परंतु एवढ्या मोठ्या शाळेमध्ये ॲडमिशन करताना अनेक पालक जे आहे त्यांचे संकुचितपणा त्यांच्यामध्ये येतो, तर याविषयी तुम्ही पालकाच्या समस्या कशा प्रकारे दूर करसाल?
मी पालकांना एकच आवाहन करेल की शिक्षण हेच भविष्य घडवतं. आपल्या परिसरामध्ये असलेल्या, आपल्या एरियामध्ये असलेल्या या संधीचा लाभ घ्या. शाळेला एकदा नक्की भेट द्या. तुमच्या ज्या काही समस्या असेल, जे काही इश्यू असेल, ते आपण सगळे मिळून इथे सॉल्व्ह करू. आणि आजचं जे आजचं जे मूल आहे, आजचे जे मुलं आहे, ते पुढचं भविष्य आहे. तर तुमचं हे भविष्य घडवण्याकरिता आम्ही तुमची मदत करू.
नक्कीच Mount litera zee स्कूलच्या माध्यमातून महागाव सारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्णसंधी चालून आलं असं म्हणायला हरकत नाही. नक्की मराठी नाईन न्यूज चॅनलला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.